Hello hello check. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, विश्ववंदनीय शककर्ते छत्रपती शिवाजी, स्वराज्यवीर, स्वराज्य रक्षक, स्वातंत्र्यवीर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी मराठ्यांचं साम्राज्य संभाजी महाराजांच्या नंतर जे स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले, ज्यांनी तामिळनाडूमधून जिंजी किल्ल्यातून 9 वर्ष ज्यांनी मराठ्यांचं साम्राज्य ज्यांनी टिकवलं ते छत्रपती राजाराम महाराज. ज्या औरंगजेबला वाटलं तर मराठा साम्राज्य संपलं ते 3 छत्रपती वारल्यामुळं, त्यावेळी छत्रपती राजाराम महाराजांच्या सुविज्ञ पत्नी ज्यांनी 7 वर्ष 1700 ते 1707 त्या औरंगजेबला गाडल्याशिवाय ते गप्प बसल्या नाहीत, त्या रणरागिणी छत्रपती ताराबाई राणी साहेब, राजश्री छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित सर्व आमदारगण, इथं उपस्थित सर्व वरिष्ठ प्रशासकीय सर्व मंडळी, सन्माननीय विचार मंच आणि प्रामुख्याने 350 वर्षानंतर सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा त्याच दिमाखात साजरा करण्यासाठी आलेले सर्व शिवभक्त, आणि म्हणून मी बंधू भगिनींना म्हणणार नाही, सर्व शिवभक्त आहोत. आज सर्व शिवभक्त पूर्ण महाराष्ट्रातून किंबहुना देशातनं आज शिवाजी महाराजांना, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी इथं आलेले आहेत. मी आपला आभार व्यक्त करणार नाही आहोत, कारण का हा सोहळा हा तुमचा आहे. तुम्ही सर्व तुमच्या माध्यमातून हा लोकोत्सव झालेला आहे. मला आठवत आहे 2007 ला ज्यावेळी shivrajyabhishek सोहळा मी 6 जूनला सुरुवात केला, त्यावेळी हजारो नुसते शिवभक्त होते. आज 5-6 लाख शिवभक्त शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी आपण एकत्र येतो. 350 वर्षांनंतर सुद्धा शिवाजी महाराजांच्या नावात असणार ही ताकद आहे. हे स्वराज्य कोणासाठी स्थापन केलं शिवाजी महाराजांनी? हे स्वराज्य आपल्या रयतला एकत्र घेऊन त्यांना विश्वास दाखवला की हे परकीय राजवटीतले सगळे बादशाही, सगळ्या शाही यांचा अधिकार नाही आहे इथं राहण्याचा. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी या शाहीला तर बाहेर काढून, बाहेर फेकून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. आणि हा राज्याभिषेक करून ते स्वतः छत्रपती झाले. छत्रपती म्हणजे सार्वभौम राजा, राजांचा राजा. आणि म्हणून राज्याभिषेक सोहळा हा दिवस हा अनन्य साधारण दिवस म्हटला जाईल, क्रांतिकारी दिवस आहे हा. शहाजी राजांची संकल्पना महाजिजाऊनी शिवाजी महाराजांना घडवलं की बाबा शिवबा, ही तुमची जबाबदारी आहे. त्यावेळीचं दहशत ही संपून टाकायची जबाबदारी तुमची आहे. आणि मग शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी सर्वांना निर्माण केलं. 15 जून 1947 ला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आपण करायलाच पाहिजे, आपला तो उत्सवाचा दिवस आहे. पण हे सुद्धा विसरून चालणार नाही की 350 वर्षाच्या अगोदर जर पहिल्यांदा कोणी आवाज उठवला असेल, कोणी स्वराज्यातल्या सगळ्या मावळ्यांना सगळ्यांना रयतला एकत्र आणलं असेल, 18 पगड जात 12 बलुतेदारांना एकत्र आणलं असेल, ते छत्रपती शिवाजी महाराज होते. या बादशाहांना बाहेर फेकून टाकलं. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की राज्याभिषेक सोहळा हा असाधारण दिवस आहे. आणि राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने हा पहिला स्वातंत्र्य दिन असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं नाही.
माझं सरकारला विनंती आहे, इथं आमदार करण्यात आहे, ज्या ज्या ठिकाणी सगळे पुढारी लोक असाल, आपण पटवून देणं गरजेचं आहे की शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने लोकोत्सव तर झालाच, पण पहिला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं हा राज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करणं गरजेचं आहे. 350 वर्षानंतर सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य ह्याच्या पद्धतीने जगतो का? आजही आपल्याला अन्याय आहे. महिलांचं संरक्षण, जातीवाद, धर्मांध असे अनेक वस्तू आज याच्या शिवाजी महाराजांच्या वेळी नव्हते. मग ह्या स्वातंत्र्यात आपण सुखी राहायचं? आणि म्हणून शिवाजी महाराजांचा विचार हा आत्मचिंतन हे करणं गरजेचं आहे. आणि आत्मचिंतन जर करायचं असेल, आज मला सरकारला प्रामुख्याने मुद्दाम सांगायचं आहे, आणि ते म्हणजे शिवाजी महाराजांचा विचार हा लहान मुलांच्या पासून रुजवायचा असेल तर शिक्षणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज तुम्ही शिक्षणातले पुस्तकं सुद्धा काढले तर आपण काय वाचतो? तो युरोपियन हिस्ट्री, तो नेपोलियन बोनापार्ट, स्टॅलिन, मुघलशाही. आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल तुम्ही का लिहित नाही? मग SSC असेल, CBSE असेल, IGCSE board असेल, कॉलेज असतील, पोस्ट ग्रॅज्युएशन असतील, शिवाजी महाराजांच्या बद्दल किती शिकवलं जातं? अहो शिवाजी महाराज एक चूक दाखवून द्या शिवाजी महाराजांच्या त्यांच्या आयुष्यातली एक चूक. शिवाजी महाराज वाचायचं म्हटलं तर आपलं आयुष्य आपल्याला पुरणार नाही. शिवाजी महाराज समजायचं असलं तर आपल्याला आयुष्य आपल्याला पुरणार नाही. आणि CBSE सारख्या ठिकाणी सुद्धा किंवा त्या IGCSE सुद्धा दोन पानं नसतात. आणि सगळ्या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो, नाव घेतो, आपले देवता म्हणतो. नुसतं म्हणून चालणार नाहीये. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या बद्दल आस्था असेल तर पहिल्यांदा सुरुवात ते दहशतवादी निर्माण होतात, जे अन्याय होतो महिलांना संरक्षण सुद्धा असेल, युद्ध कला असेल शिवाजी महाराजांची, गुरिला वॉरफेअर असेल, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा रुजवायचं असतील तर शिवाजी महाराजांचं पूर्णपणे सरसकट हे शिक्षणाच्या ह्याच्यात घालणं हे बंधनकारक असायला पाहिजे. असायला पाहिजे काय नाही? हो, कोण पाहिजे ते एक नवीन ट्रेंड सुरू झालेलं आहे. कोण पाहिजे ते पिक्चर मध्ये असेल, भाषणात असेल, नाटकात असेल, शिवाजी महाराजांचा कसाही आपल्या सोयीनुसार उल्लेख करतो. याला शिस्त नको काय? मग कोणी ते बोला, एक पार्टी दुसरी शिव्या देते, दुसरी पार्टी सपोर्ट करते, हे किती दिवस चालणार? एकदा सरकारने एकदा ठरवावं, एक समिती स्थापन करावी, एक शिवाजी महाराजांचा स्मारक ग्रंथ तयार करावा आणि तो स्मारक ग्रंथ सगळ्यांना लागू राहील, मग सगळ्यांना बंधनकारक राहील, असं काहीतरी करा. दुर्गराज raigad शिवाजी महाराजांनी राजधानी ज्यावेळी केले तिथं छत्रपती झाले, राज्याभिषेक सोहळा झाला, दुर्गराज raigad किल्ल्याने सुद्धा दुःख पाहिलेलं आहे. शिवाजी महाराज इथं वारले. 2007 ला जेव्हा मी shivrajyabhishek 6 जूनला मी सगळ्या शिवभक्तांनी सुरुवात केला आणि त्यावेळी मला वाटलं, शिवभक्तांना मला मुद्दाम सांगायचं, आपल्या मनातलं मला बोलायचंय. मला वाटलं की आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करतो, पण हे एवढंच करायचं का आपण? मी त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे कार्यक्रमाला. मी राजकीय काय बोलणार नाही, राजकीय बोलायची माझी इच्छा नाही, हे राजकारणाचं विचारपीठ सुद्धा नाहीये. मी देवेंद्र फडणवीस सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे, मोकळ्या हाताने यायचं नाहीये. आम्हाला शिवभक्तांचा पहिला म्हणजे दुर्गराज raigad किल्ल्याचं संवर्धन जतन करायचं असेल तरच इथं पायथ्यानं येऊ नका. अहो, किती रुपये खर्च केला होता. मी त्यांच्या मागे लागलो आणि raigad प्राधिकरणाची स्थापना झाली. मुंबईत अनेक लोक बसतात आणि टीका टिप्पणी करण्यासाठी माझ्यावर, आता सध्या त्यांना sambhajichhatarpati चालत नसेल म्हणून टीका टिप्पणी करतात माझ्यावर, या जरा चालत.
आणि मग बघा, केव्हा तरी तर कौतुक करा, केव्हा तरी तर कौतुक करा. मला कुठल्या सरकारवर दोष द्यायचा नाही, कुठं केव्हा तरी कौतुक करा. माझं सोडून द्या, त्या प्रशासनाचं कौतुक करा. दिवस रात्र राबतात ते. त्यांना दुसरीकडे सुद्धा मिळालं असतं काम करायला. पीडब्ल्यू डिपार्टमेंट म्हणजे बोगस डिपार्टमेंट असं म्हणतं महाराष्ट्रात म्हटलं जातं, पण आमचं पीडब्ल्यू डिपार्टमेंट चांगलं काम करते. मी बोलू शकतो, पण आज एक महत्वाची बाब बोलण्यासाठी हा विषय सगळा मी घेतलेला आहे. सगळ्या प्राधिकरणाचा अध्यक्ष असल्यामुळे काहीतरी होऊ शकते. आणि आम्हाला जसा पूर्वी raigad.